नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. भारतीय हवामान विभागाच्या म्हणजेच I am डीच्या स्थापनेला एकशे पन्नास वर्ष झाल्याच्या निमित्तानं I am डीने पुढील दोन दशकांच्या वाटचालीचा Roadmap प्रसिद्ध केला आहे. म्हणजे एक प्रकारे पुढच्या कामाची आखणी करून ठेवली आहे, त्याचा अहवाल तयार केला आहे. त्यामध्ये देशात घडणारी कोणतीही तीव्र हवामानाची घटना निरीक्षणातून सुटू नये, प्रत्येक गावापर्यंत वेधशाळा आणि प्रत्येक घरापर्यंत अद्ययावत हवामान अंदाज देणं अशा महत्त्वाकांक्षी योजनांचा समावेश करण्यात आला आहे. मग हवामान विभागाचा व्हिजन Roadmap दोन हजार सत्तेचाळीस आहे तरी काय, तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या म्हणजेच I M D vision दोन हजार सत्तेचाळीस या संकल्प अहवालाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काही दिवसांपूर्वी नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे आयोजित कार्यक्रमात प्रकाशन झालं होतं. I am डीच्या स्थापनेला एकशे पन्नास वर्ष म्हणजेच दीडशे वर्ष पूर्ण झाली असली तरीही पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या स्थापनेनंतर म्हणजेच दोन हजार सातपासून या संस्थेच्या आधुनिकीकरणाने वेग घेतला आहे. गेल्या दहा वर्षात डॉपलर वेदर रडार, हवामानाच्या नोंदी घेणारं केंद्र, हवामानशास्त्रीय मॉडेलसाठी आवश्यक असलेल्या सुपर कम्प्युटरची क्षमता यामध्ये मोठी वाढ झाली आहे. मात्र याच काळात I am डीकडून विविध क्षेत्राच्या अपेक्षाही वाढत गेल्यात. बदलतं तंत्रज्ञान आणि नागरिकांच्या गरजांना अनुरूप पुढील दोन दशकांची I am डीची वाटचाल कशी असावी याचा सविस्तर आढावा व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस या संकल्प अहवालात घेण्यात आला आहे. व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस बाबत संस्थेचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा म्हणाले की या अहवालातून आम्ही विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात सध्या होत असलेले बदल गृहीत धरून त्याचा देशाच्या हवामानशास्त्रीय सेवांमध्ये कसा उपयोग करून घेता येईल हे दाखवलं आहे. केंद्र सरकारच्या विकसित भारताच्या संकल्पांशी सुसंगत असा हा अहवाल आहे. गाव पातळीपर्यंत हवामानाच्या सर्व तीव्र घटनांच्या नोंदी घेतानाच प्रत्येक घरापर्यंत अद्ययावत हवामानशास्त्रीय सेवा पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. पुढील दोन दशकांमध्ये तीन दिवसांपर्यंतचा हवामान अंदाज शंभर टक्के अचूक, पाच दिवसांचे नव्वद टक्के तर एका आठवड्याचे अंदाज ऐंशी टक्के अचूक करण्याचा आमचा प्रयत्न राहील. हे सर्व अंदाज मंडळ स्तरापर्यंत म्हणजे अगदी स्थानिक पातळीवरचे असतील असं आहे व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस, असंही मोहपात्रा यांनी सांगितलंय. आता हे व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस नेमकं काय आहे ते थोडक्यात आपण समजून घेऊयात. दोन हजार सव्वीसपर्यंत सत्याऐंशी डॉपलर रडार बसवून संपूर्ण भारतीय उपखंड रडारच्या नजरेखाली आणला जाईल. त्यासोबतच रडार निरीक्षणांना ए आयची जोड देऊन तीव्र हवामानाच्या घटनांच्या पूर्वसूचना स्वयंचलित पद्धतीनं दिल्या जाणार आहेत. पुढील दहा वर्षात देशभरातील अडीच लाख ग्रामपंचायतीमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र बसवण्यात येणार आहेत. समुद्र वातावरणाच्या निरीक्षणासाठी दहा वर्षात चौथ्या पिढीचे तर दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत पाचव्या पिढीचे हवामानशास्त्रीय उपग्रह प्रक्षेपित करण्यात येणार आहेत. प्रत्येकाच्या गरजेनुसार अचूक आणि स्थानिक हवामान अंदाज हा दिला जाणार आहे. तीव्र हवामानाच्या घटनांमुळे होणारे देशातील मृत्यूंचे प्रमाण शून्यावर सुद्धा आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. हवामानाच्या निरीक्षणांपासून त्या हवामान अंदाजांची प्रक्रिया ए आय आणि अत्याधुनिक यंत्रणांच्या मदतीनं पूर्णतः स्वयंचलित करण्याचं सुद्धा उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. सर्व प्रकारच्या माध्यमांमधून सर्वांना समजेल अशा भाषेत हवामानशास्त्रीय माहितीचा प्रचार आणि प्रसार हा यामार्फत करण्यात येणार आहे. हवामान निरीक्षणांचे जाळे, हवामानशास्त्रीय मॉडेल आणि हवामान अंदाज, त्यासोबतच पूर्वसूचना, विभागनिहाय सेवा, दीर्घकालीन हवामानाची मॉडेल्स, हवामानशास्त्रीय माहितीचं वितरण आणि क्षमता निर्माण व सहकार्य अशा सात विभागांमधील एकतीस विषयांसाठीचा पुढील दोन वर्ष, दहा वर्ष आणि दोन हजार सत्तेचाळीससाठीचा संकल्प या अहवालात समाविष्ट करण्यात आलेला आहे. आता या अहवालाबद्दल हवामानशास्त्र विभागाने जे काही Roadmap व्हिजन तयार केलं आहे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.